गेल्या अनेक दिवसापासून रखडलेल्या मोडनिंबच्या जलजीवन योजनेच्या कामाला झाली सुरुवात. अनेक दिवसापासून मोडनिंबचे जलजीवनचे काम स्थगित होते. हे काम लवकर सुरू व्हावे म्हणून वेताळ परिवाराने ठिय्या आंदोलन केले होते. यानंतर जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी हे काम आम्ही 15 दिवसात सुरू करू असं सांगितलं होतं. आता ह्या कामाला सुरुवात झालेली आहे. याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण ज्येष्ठ पत्रकार मारुती वाघ साहेब व प्रस्तुत अधिकाऱ्यांकडून जाणून घेऊयात.
मोडनिंब जलजीवन मिशनचं काम गेल्या अनेक दिवसापासून बंद पडलेलं होतं. मध्यंतरी ते काम सुरू व्हावं म्हणून वेताळ परिवारानं ठिय्या आंदोलन ग्रामपंचायत कार्यालयासमोर केलं होतं आणि त्याचवेळी संबंधित जलजीवन मिशनच्या जे काम जीवन प्राधिकरणकडं आहे त्या जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी संबंधित काम आम्ही 15 दिवसात सुरू करू असं लेखी पत्र दिलं होतं आणि आजच त्याचा प्रत्यय म्हणजे सदरचं काम सुरू झालेलं आहे. कामगारही आलेले आहेत आणि काम सुरू झालेलं आहे. लवकरच मोडनिंबकरांना पाणी पुरेसं प्यायला मिळणार आहे. वास्तविक पाहता या कामासाठी केंद्र सरकारनं आपल्याला 12 कोटी 65 लाख रुपये दिलेले आहेत. परंतु मध्यंतरी काही सदस्यांच्या मते किंवा काही लोकप्रतिनिधींच्या मते असं मत होतं की वाडी वस्तीवर सुद्धा हे पाणी पोचलं पाहिजे आणि हर घर जल याप्रमाणे हर घर नल त्या पद्धतीनं हे पाणी मिळालं पाहिजे अशी त्यांची मागणी होती. आणि संबंधित खात्याच्या जलजीवन प्राधिकरणच्या जे जीवन प्राधिकरणचे अधिकारी आहेत त्यांनी हे वाढीव निधीसाठी प्रस्ताव वर पाठवलेला आहे आणि त्यांचं असं मत आहे की आम्ही वाड्या वस्त्यावर सुद्धा ज्याप्रमाणे मागणी आहे त्याप्रमाणे काम करू, परंतु आत्ता जे 12 कोटी 65 लाख रुपये मंजूर झालेले आहेत त्याच्यातून मोडनिंबकरांना एक दिवसाआड का होईना, आता जे 3-4 दिवसातून पाणी मिळतं तेही अपुरं मिळतं, परंतु आता एक दिवसाआड आणि पुरेसं पाणी मिळेल. पाईपलाईनचं काम ही थोडंसं तटलेलं आहे असं त्यांनी सांगितलं. 900 मीटरचं काहीतरी काम तटलेलं आहे, परंतु ते कामही लवकरच सुरू करून मोडनिंबची पाईपलाईन सुर्वे फिल्टर टँकला जोडली जाणार आहे आणि पूर्वीच्या जी जुन्या टाक्या आहेत त्या जुन्या टाक्या भरून त्यामधून मोडनिंबकरांना पुरेसं पाणी एक दिवसाआड मिळणार आहे.
मी Senior Engineer, Choice Consultancy Private Limited, Mumbai. तर मोडनिंब येथील जलजीवन मिशनचे काम काही कारणामुळे थांबलेले होते, परंतु सदरच्या गोष्टीचे निराकरण माननीय कार्यकारी अभियंता पाटील साहेब यांनी करून सुधारित प्रस्ताव माननीय शासनास सादर केलेला आहे. सदरचा प्रस्ताव येत्या 3 महिन्यामध्ये आपल्याला मंजूरसह प्राप्त होणे अपेक्षित आहे. पूर्वीच्या योजनेमध्ये जे समाविष्ट कामे आहे त्याचं नियोजन पाटील साहेबांनी करून दिलेलं आहे. त्याप्रमाणे आजच जलकुंभाच्या कामाला सुरुवात केलेली आहे. सदरचे जलकुंभाचे काम येत्या 3 महिन्यात पूर्ण होईल अशी खात्री आहे. उर्वरित कामे ही साथोसाथ आम्ही करण्याचे नियोजन केलेले आहे. येत्या 6 महिन्यात मोडनिंब येथील जलजीवन मिशनचे काम पूर्ण होईल ही माझी खात्री आहे.